सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीससाठी जी भरती सुरू आहे, बघता बघता डेट संपलेली होती आणि काल इव्हनिंगच्या वेळेला दिनांक वाढून सुद्धा आलेली होती. त्याच्या आधी 4 दिवस आपण सांगितलेलं होतं की दिनांक वाढणार आणि 10 दिवसापर्यंत वाढणार, पण यावेळी थोडंसं सरकारनं डोकं चालवलेलं आहे किंवा डिपार्टमेंटनं डोकं चालवलेलं आहे आणि फक्त आणि फक्त 7च दिवस, फक्त 7 डेज हे डेट वाढवून दिलेलं लक्षात ठेवा. सो एक दिवस आता संपून जाईल, 6 दिवस कधी गेले कळालं नाही, 30 दिवस पाठीमागचे कधी गेले ते पण कळालं नाहीत. आणि मग लक्षात ठेवा की ह्याच्यामध्ये आताच्या घडीला काय करायचं की 7 दिवस डेट वाढलेले आहे म्हणजे अजून दिवस मिळालेले आहेत किंवा पुढं जाऊन आळसपणा करणार किंवा जे काय असेल ते न करता हे 7 दिवसच का दिले असतील, कारण की पुढचं नियोजन काही वेगळ्या पद्धतीचे दिसतंय, लक्षात ठेवा. सो विद्यार्थ्यांना विनंती करतोय की जे जे अजूनही ट्रॅकवरती नाहीत त्यांना अजूनही वेळ आहे की जे आळसात आहेत, आता सुद्धा आम्ही बघतोय की ग्राउंड सगळे ओस पडलेले आहेत, जास्त कोण प्रॅक्टिसला कोण नाही आहेत किंवा जेवढे आहेत तेवढेच करतात, बाकीचे सगळे असे निवांत आहेत. कारण की ह्या भरतीला अडथळे येणारे त्यामधला पहिला घटक तो म्हणजे अधिवेशनाचा आणि दुसरा घटक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आणि मग ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर मुलांच्या डोक्यामध्ये सध्या चालू आहे की राहू दे, काय नसते, ग्राउंड पुढे जाणार आहे, होणार नाही किंवा जे काय असेल. मला सांगा की 50 पैकी 42 स्कोअर घेणं, 40 स्कोअर घेणं, 38 स्कोअर घेणं सुद्धा दमवतंय, लक्षात ठेवा आताच्या घडीला पोरांना. तर मग तुम्ही डे बाय डे असे जर वेळ घालवत असाल तर काय एका दिवसामध्ये शेवटच्या ग्राउंड 40 होईल का, हा पण एक विषय लक्षात ठेवा. सो स्टॅमिना असेल किंवा एन्ड्युरन्स असेल किंवा स्ट्रेंथ असेल किंवा मसल्स पॉवर असेल किंवा जे काय असेल ते काय एका दिवसामध्ये तयार होत नसतं, त्याला दिवसेंदिवस, महिनोने महिने, वर्षानुवर्षे झिजावं लागतंय, कष्ट करावं लागतंय, हार्डवर्क करावं लागतं, टेक्निकली असेल किंवा प्रॅक्टिस असेल ते घ्यावं लागतं, करावं लागतं, लक्षात ठेवा. तर आणि तरच ह्या गोष्टी पॉसिबल आहेत, लक्षात ठेवा. मग एवढं सगळं होऊन आता डेट वाढलेली आहे 7 दिवस, मग 7 दिवस वाढलेले आहेत तर सर काय होणार, तर याच्यामध्ये लक्षात ठेवा या 7 दिवसामध्ये जे काही 30, 40, 50, 60 हजार अर्ज येतील ते अर्ज आल्यानंतर 100% कॉम्पिटिशनमध्ये थोडीसे फरक पडणार, कॉम्पिटिशन अजूनही 2, 3, 4 टक्क्याने वाढणार हे मात्र नक्की आहे. सो काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला बाकी होते, पेमेंट बाकी होतं किंवा काही मुलांचे अर्धवट डॉक्युमेंट होते, त्यांना वेळ भेटला, परिणामी मुलं इन होतील आणि मग कॉम्पिटिशन वाढणार हे नक्की आहे, लक्षात ठेवा. सो 7 दिवस वाढवलेले आहेत आणि मग ही स्पर्धा वाढणार का हा एक प्रश्न होता पोरांचा, तर 100% स्पर्धा ही 2 ते 3 टक्क्यांनी परत वाढणार आहे. आणि पाठीमागं बघायला गेलं तर मग वयवाढीचा विषय सुद्धा होता, 2022, 23, 24, 25च्या पोरांना वयवाढ दिल्यामुळं ती सुद्धा मुलं याच्यामध्ये आली. त्याचबरोबर 12वी सायन्स किंवा 12वी आर्ट्स कॉमर्सची मुलं सुद्धा याच्यामध्ये आली, डिग्री संपलेली पोरं आलीत, सगळी आलेत, कारण की एक मोठी भरती म्हणून याच्याकडे बघितलं जातंय. पाठीमागच्या वेळी 250-300 पोरं ही वकील, डॉक्टर वगैरे झालेली सुद्धा मुलं मुली ह्याच्यामध्ये उतरलेली होती, लक्षात ठेवायचं. कारण की बेरोजगारीचा दर किंवा उत्पन्नाच्या सोर्स किंवा ज्या नोकऱ्याच्या संधी आहेत त्याची उपलब्धता यावर काही गोष्टी डिपेंडिंग असतात. सो इकडं परमनंट भरती आहे, सो सगळेजण मुलं मुली इकडं फॉर्म भरलेले होते, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं फॉर्म डेट वाढली म्हणून आता आळसात बसू नका, अचानक ग्राउंड पडणार आहे लक्षात ठेवा. त्यामुळं इकडं तिकडं पळू नका. सो दिलेली ज्या काही सूचना वारंवार पाठीमागे 3-4 महिने झालं तुमच्यापर्यंत आहे की टप्प्याटप्प्यावरती कशा पद्धतीनं ही पोलीस भरती वेगवेगळ्या पद्धतीची वळणं घेते हे तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे. सरकारचं यातलं टार्गेट काय किंवा दिशा काय हे पण तुमच्याबरोबर पोस्ट केलेलं होतं. पाठीमागं मराठा आरक्षणाचा विषय असेल तो सुद्धा अजून चर्चेचा विषय आहे किंवा एकंदरीत ही भरतीचा जो कट ऑफ आहे किंवा ह्या भरतीचा फिजिकलचा कट ऑफ आहे किंवा ही जी भरती आहे हिची जी स्पर्धा आहे ती कशा पद्धतीने विभागली गेलेली आहे ह्यात सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. जसं की एक 3-4 घटक किंवा 7 ते 8 घटक असे आहेत किंवा जिल्हे असे आहेत जिथं खूप मोठी कॉम्पिटिशन डिवायडेड झालेलं आहे. जवळजवळ 60% कॉम्पिटिशन ह्या जिल्ह्यांमध्ये डिवायडेड झालेलं आहे. त्यामुळं यावेळी त्या जिल्ह्यांचे जे काही घटक आहेत त्यांचा कट ऑफ हा वेगवेगळ्या पद्धतीचा लागणार लक्षात ठेवायचं. सो पाठीमागच्या भरत्यांसारखं मुंबई पुण्यासारखे रिलेटेड असं राहणार नाही. यावेळी मुंबई आहे, पुणे आहे, त्याचप्रमाणे मीरा भाईंदर आहे किंवा पिंपरी चिंचवड आहे किंवा नवी मुंबई आहे, ठाणे आहे किंवा जे काय असतील ते सगळे सगळे या घटकामध्ये ही स्पर्धा डिवायडेड झालेली आहे. त्यामुळं कुठं काय करायचं काय करायचं ह्यापेक्षा अजून एक जो ट्रेंड आहे त्या ट्रेंडला मी एक कायमच नाव ठेवतोय की किती कुठं अर्ज आले हा एक विषय आहे आणि मग त्याच्यावरती आम्ही फॉर्म भरणार सर, अशा पद्धतीची मुलांची जी मेंटॅलिटी झाली आहे त्या मेंटॅलिटीतून तुम्हाला बाहेर यावं लागेल लक्षात ठेवा. या जिल्ह्यात फॉर्म भरणार होतो थांबलो, त्या जिल्ह्यात फॉर्म भरणार होतो थांबलो, किती अर्ज आहेत बघितले, लाखाच्या पुढे गेलेत, हजारोमध्ये आहेत, अजून इथं कमी आले तिथं कमी आलेत, कुठं कुठं किती फॉर्म आलेत ह्याच्यापेक्षा तुझी किती तयारी आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तुझी कास्ट कोणते आहे, स्पर्धा कशा पद्धतीनं आहे, तुझं फिजिकल किती आहे, पाठीमागचं किती लागलेलं होता, ह्यावेळची स्पर्धा कशा पद्धतीने डिवाइड झालेली आहे, ह्याचा सगळा अनुभव पाहिजे आणि तरच तू फेस करू शकतोयस. नाही तर कुठं कमी अर्ज आल्यात म्हणून तिथं जाऊन फॉर्म भरलास, 10 मुलं आल्यात पण 10चे ज्यात तगडी पडल्यात तुझ्या नशिबात आणि तू 11वा आहेस आणि तुझी जर सीट गेली तर काय करणार आहेस. तिकडं लाखो अर्ज आल्यात, सगळेच वीक असतील किंवा 50% वीक असतील, त्याच्याबरोबर कॉम्पिटिशन असेल तर त्यातमध्ये पॉसिबिलिटी तर राहील, जागा जास्त असतील किंवा जे काही असेल. सो अशा पद्धतीने होऊ शकतं, कारण की याच्यामध्ये कोणी किती कुठं फॉर्म भरलेत आणि तो मुलगा कशा तयारीचा असेल फिजिकल किंवा लेखीला, जोपर्यंत फायनल लिस्टला ही पट्टापट्टी येत नाही तोपर्यंत कुणालाच काही कळत नसते. त्यामुळं हा जो नवीन ट्रेंड आलाय की अर्ज किती आलेत आणि किती काय काय झालंय, कुठे स्पर्धा कमी आहे कुठे जास्त आहे, काही विषय नाही आहे, कुठेही काही नाही आहे. तुझे जर कास्ट असतील, मी पाठीमागे कटऑफच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की SC ST असेल किंवा NTB असेल, NTC किंवा NT caste असेल, VJ असेल किंवा जे काही कास्ट असेल तिथं 36-38च्याच दरम्यान स्कोर तुमचा जायलाच पाहिजे. OBC असेल, EWS असेल, SCBC असेल, ओपन असेल, तुम्हाला 38, 40 आणि 40 प्लस ओपनसाठी अशा पद्धतीने स्कोर हा सर्वसामान्य सरासरी आहेच. त्यामुळं उगाच इकडे तिकडे वेळ घालून बसण्यापेक्षा आजचा दिवसापेक्षा उद्याचा दिवस कसा चांगला करता येईल यासाठी प्रयत्न करा. कारण की एक एक मार्क किंवा शेवटच्या क्षणाला किंवा शेवटच्या 10, 15, 20, 25 एक महिन्यामध्ये सुद्धा जे काही 40 प्लस जाणं किंवा 1 मार्क मिळवणं, 2 मार्क मिळवणं, 3 मार्क मिळवणं सुद्धा खूप कठीण असतं, लक्षात ठेवायचं. सो पाठीमागचा तुमचा स्कोर हा 2 महिन्यामध्ये जरी 38 झाला असेल तर पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2, 3, 4 मार्क वाढवता येत नसतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ह्या काही गोष्टी आहेत ग्राउंडवरच्या ज्या फिजिकल स्ट्रेंथवरती डिपेंडिंग असतात किंवा तुमचे जे काही प्रॅक्टिस किंवा जे काही ट्रेनिंग प्रोग्राम असतील त्याच्यावरती हे शेवटचे जे काही मार्क आहेत 1, 2, 3, 4 ते खेचायचं कशा पद्धतीनं हे सगळं कोचवर डिपेंडिंग असतं. सो तुम्ही इंडिव्हिज्युअल करत असाल तर मग अजूनसुद्धा तुम्हाला अवघड जाण्याची शक्यता असते आणि कोच तेवढा हुशार पाहिजे की त्या पोरांकडनं हे शेवटच्या दिवसांमध्ये 2, 3, 4 मार्क कसे वाढवून घ्यायचे हे सगळं कोचवर डिपेंडिंग असं लक्षात ठेवायचं किंवा तुम्ही जे प्रॅक्टिस करताय त्या प्रॅक्टिसचे जे शेड्यूल असतील त्याच्यावरती असे लक्षात ठेवायचं. सो नियोजनबद्ध कार्यक्रम तुम्हाला ह्या पोलीस भरतीच्या माध्यमातून करावा लागेल. यानंतरची पोलीस भरती ही तुटपुंजी पोलीस भरती लक्षात ठेवायचं, कारण की 8 ते 9 हजार जागा पडतील आणि त्यावेळी एका जागेमागं फिजिकलला हे 400-500 प्लस मुलं असणार, लक्षात ठेवायचं. सो आता 300-350 मुलं असतील तर त्यावेळी लय मोठी कॉम्पिटिशन आहे. सो आताच्या घडीला अजूनही आपल्याकडं 40-50 दिवस आहेत, तो ह्या 40 दिवसांमध्ये सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीने फिजिकल चांगल्यात चांगलं मारता येतील आणि ह्या फिजिकल सोबत लेखीची पण कशी तयारी करता येईल ह्याचा मेळ घालून तुम्हाला 100% यश तुम्हाला खेचता येतंय. ह्यातलंच काही उदाहरण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पाठीमागचे जे काही किस्से आहेत, जवळजवळ मीही फॉर्म भरलेत भरपूर प्रमाणात. सो बघितलंय की मुलांची मेंटॅलिटी वेगळी आहे की आता माझ्याकडे पण काही मुलं आहेत की सर मला इकडे जायचं होतं, त्यांना जिल्हा महत्त्वाचा आहे, त्यांना वर्दी महत्त्वाची नाही आहे. आपला प्रश्न असाच आहे, वर्दी महत्त्वाची आहे का सांग? येस, तू माझ्याकडे एवढे महिने आहेस तर तुझा एवढा स्कोर होतोय, पुढं अजून माझ्याकडे एवढे दिवस आहेत, ह्याच्यामध्ये कमीत कमी 2, 3, 4 मार्क तुला वाढवून देणार, तुझा एवढा स्कोर होईल, तू सेफ झोनमध्ये जाशील, तुम्हाला लेखीला एवढं घ्यावं लागेल, आजपासून तयारी करावं लागेल. झालं, फॉर्म भरला. नंतर जाऊन तोंड काळं वगैरे केलेले आहेत की सरांनी मला इकडं भरायचं होतं आणि तिकडं भरायचं होतं, असं नसतंय, असा विषय नसतोय, कारण की जिल्हा महत्वाचा नाही आहे, लक्षात ठेवा. काही नवीन मुलं मुली आलेत, सर मला हा जिल्हा पाहिजे. अरे जागा तर बघ, जागा झिरो आहे तिथं, जागा तिथं झिरो आहे आणि त्याला तो जिल्हा पाहिजे. म्हणजे जिल्हा महत्वाचा आहे, इथं वर्दी महत्वाची नाही, लक्षात ठेवायचं. कारण की तू पाठीमागं जेवढा घासलायस, तुझा 100% घासला असतास तर तू म्हणशील त्या जिल्ह्यामध्ये चॅलेंज देऊन तुझी वर्दी काढून दाखवली असतील, पण तू आता आलायस, तुझा स्कोर एवढा आहे, तर मग तुला हा जिल्हा सेफ जाईल, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं काही गोष्टी आहेत की कट ऑफ कसा लागेल किंवा फॉर्म कुठं भरायचा ह्याच्यावरती सुद्धा काही गोष्टी डिपेंडिंग असतात. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. काही जणांच्या मग डोक्यामध्ये सुद्धा पोलीस भरतीच्या माध्यमातून सुद्धा की कोणकोणत्या जिल्ह्याला कोणकोण सिनियर अधिकारी आहेत ह्याच्यावरती सुद्धा फॉर्म भरण झालेत पोरं, म्हणजे एवढी भीती राहिलेत. अरे ते काय व्यक्ती का सगळा पेपर सेट करत नसतात, कारण की त्याच्यामध्ये एक वेगळा विषय आहे की पेपर कशा पद्धतीने सेट करतात. हे दिनांक ज्यावेळी संपेल त्यावेळी तुम्हाला सांगेन की पेपर एक्झामचा कशा पद्धतीने सेट करतात. कुठला एखादा अधिकारी एकट्याच्या हातामध्ये ते 100 प्रश्न दिले तर मग पेपर फुटीचे प्रकरण किंवा काहीतरी होण्याची शक्यता असते. सो त्यांच्यावरती काही नसते, त्यांना काय तेवढंच काम नसतं पेपर काढणं, लक्षात ठेवा. त्यामुळं काही मुलं असे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये ते अधिकारी होते, ते तिकडे बदलून गेलेत आणि असं झालं आणि तसं झालं. अरे सोडून दे विषय, ते काय सिलेबसच्या बाहेरचं टाकणार आहेत का? तुला करायला पाहिजे एवढंसं फक्त, आणि मोठं आलं की घाबरतोयस का? करताना मोठंच कर ना.
छोटं आलं मोठं आलं काय फरक पडत नाही म्हणून सांगतोय. आपल्या PDFमध्ये सुद्धा आम्ही वर्ग 2 आणि वर्ग 3 लेवलचे प्रश्न ह्याच्यासाठी दिलेले आहेत की जो तज्ज्ञ असेल, कुणी असेल, तो कसाही प्रश्न टाकू दे, त्यातले 4-4 प्रश्न येणार, 3-3 प्रश्न प्रत्येक विषयाचे हार्ड येतातच. 3 चौक 12 झाले, 12 जर मार्क मिळाले तुम्हाला तर तुमची मेरिटमध्ये आले बघा. सो अभ्यासाची पद्धत किंवा त्यांचा पॅटर्न कशा पद्धतीने किंवा कल कोणत्या बाजूला वळलाय ह्याचा सगळा विचार करून आपण ती 15,323 प्रश्नांची PDF तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. सो मुलांच्या डोक्यामध्ये काहीतरी चुकीचा विषय चालू आहे की प्रयत्न हे अर्धवट करतात किंवा टेक्निकली पाहिजे सगळं की बाबा कशा पद्धतीने आपल्याला त्या मार्गावरती जायला पाहिजे जेणेकरून मी एकटा जिंकू शकतो, हा विषय लक्षात ठेवायचं. सोडलेले 400-500 पोरं एकाच वेळी ते सगळे फिजिकल मार्क नसतात, त्यातले काही जण हे 42 मार्कांचे, 40 मार्कांचे, 36 मार्कांचे, 32 मार्कांचे आणि काही जण म्हणण्यापेक्षा 50% सुद्धा मुलं ही 25 पेक्षा कमी मार्क घेऊन डिस्क्वालिफाय सुद्धा होतात, लक्षात ठेवायचं. सो वेगळा विषय आहे, टोटली टोटली वेगळा विषय आहे. सो आज जात असताना कशा पद्धतीने जायचं, किती स्टेजेस आहेत आणि कशा पद्धतीने जायचं, काय घेऊन जायचं, हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला पुढं ह्या जसं काही डेट संपेल या 7 तारखेनंतर एवढे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. पाठीमागच्या वेळेचा जर रेशो बघितला तर पर डे 6 व्हिडिओचं पूर्ण भांडार तुमच्यापर्यंत देत होतो, पण ह्यावेळी पूर्णपणे जबाबदारी ऑफलाईन बॅचचे, ऑनलाईन बॅचचे वगैरे सगळं आपल्यावर असल्यामुळं जमतच नाही आहे, कारण की व्हिडिओ बनवणं सुद्धा सध्या वेळ नाही, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांना इतिहास करायचा असेल त्यांनी लक्षात ठेवा, इकडं तिकडं किंवा जे मगापासून सांगितलं त्यात तुम्ही पडूच नका, अजिबात पडू नका. त्या सोशल मीडियाला तर लांबच ठेवा, लांबच ठेवा, बघूच नका त्यांना, कुणाला बघूच नका. एवढा मोठा अनुभवाचा विषयच नाही आहे. काही जणांना काही म्हणजे सांगण्याच्या पलीकडचा विषय चालू आहे सगळा, फक्त काहीतरी करायचं, शूज विकायचे, हे करायचं, ते करायचं, कॉपी विका, हे करा, ते करा. आम्हालाही भरपूर कॉल येतात. आता माझे 37,000 सबस्क्रायबर आहेत, ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे 600-700 पोरं माझ्याकडे आहेत, ते पकडून सगळे सांगतात की एवढे सर तुम्हाला डिस्काउंट देतो, तेवढा शूज डिस्काउंट देतो. अजिबात नाही चालणार, आपल्याला नाही आवडणार, कारण की टू केअर ऑफ प्लेअर हीच डेफिनेशन त्या कोचची असल्यामुळं आपण त्या पोरांवरती अजिबात काही करणार नाही आहे. आता अग्निवीर असेल, TA असेल किंवा पोलीस भरती असेल किंवा पाठीमागे जे काही भरती असेल, एवढे मोठे निकाल लावलेत तर त्यांच्या डोक्यामध्ये वेगळंच की सर स्टेरॉइड देत आहे का पोरांना, असं आणि तसं काय, अजिबात नाही. तसल्या भानगडीच काही करत नाही, कारण की त्याचे डिसएडव्हान्टेज काय ते आम्हाला माहिती आहे. केस पांढरी व्हायला सुरुवात झालेत ह्या स्पोर्ट्समध्ये किंवा ह्या डिपार्टमेंटमध्ये किंवा सगळ्या गोष्टींमध्ये. लक्षात ठेवा, अजिबात पोरांवरती अन्याय किंवा त्या पोरांना त्रास होईल असं कोणतंही बिहेव गेल्या एवढ्या वर्षामध्ये केलेलं नाही, लक्षात ठेवा. सर तुम्हाला 100% जर ह्यावेळी वर्दी हवी असेल तर एक काम करावं लागेल, आपल्या चॅनलसोबत राहावं लागेल, चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आणि मग जशी बोललो की 15,323 प्रश्नसंच असलेले PDF हवे असेल, पाठीमागच्या भरतीमध्ये 2022-23च्या भरतीबद्दल थोडंसं बोलतो तर त्यावेळी लक्षात ठेवायचं 4,500 क्वेश्चनचा PDF set होता आणि त्यावेळी 53 प्रश्न आलेले होते 22-23ला, आणि यावेळी त्याच्या 3-3.5 पट PDF आहे, 15,323 आहेत, लक्षात ठेवायचं. यावेळी 80 प्रश्न प्लस हे पेपरला येणार हे लक्षात ठेवायचं.
आता याच्यामध्ये काय केलंय तर 36 जिल्ह्याच्या जे काय पोलीस भरती आहे त्या 36 जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी ही कोंबो जे काय म्हणजे सगळं मिळून एकत्र तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर पाचच्या पाचशे घटकांचं मार्गदर्शन केलेलं आहे. जसे की शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, कारागीर असेल, बॅट्समन असेल, ह्या सगळ्या पदांचं मार्गदर्शन तुम्हाला ह्याच्यामध्ये केलेलं लक्षात ठेवा. सो त्याच पद्धतीनं सगळे विषय, मराठी ग्रामर असेल, त्याच पद्धतीनं संपूर्ण गणित असेल, संपूर्ण बुद्धिमत्ता असेल, GK GS असेल, त्याच पद्धतीनं पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला याच्यामध्ये सोडवून दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर 1986 पासून ते 2024-25 पर्यंत मगाशी जसं बोललो की प्रत्येक विषयाचे कमीत कमी ठरलेला पॅटर्न किंवा त्यामध्ये बसवतात ते म्हणजे इझी, मॉडरेट आणि हार्ड अशा पद्धतीनं असतात. जर सगळंच इझी बनवलं तर मग कट ऑफ हाय लागणार, सगळ्या पोरांच्यामध्ये सिलेक्शन वेळी प्रॉब्लेम येणार. म्हणून काही प्रश्न असे असतात जे सोपे असतात, त्याच्यापेक्षा जर असे अवघड असणारे एक 10%, 15% आणि 4%, 3% प्रश्न हे हार्ड लेवलचे असतात, जेणेकरून पोरं सिलेक्ट मिस्टेक करतील आणि त्या स्पर्धेतनं बाहेर पडतील. सो अशा पद्धतीनं प्रत्येक विषयामध्ये 3-3, 4-4 प्रश्न हे हार्ड असणार आहेत. 3 चौक 12, 4 विषय जर सर्वसामान्य पकडलं तर 3 चौक 12 जरी पकडले तरी सुद्धा तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता, लक्षात ठेवायचं. 12 मार्क म्हणजे काही 1-2 व्यक्ती त्याच्यामध्ये नसतात, लक्षात ठेवायचं. 100+ मुलं ह्या 12 मार्कांमध्ये लक्षात ठेवायचं फायनल लिस्टला. सो हे लक्षात घेऊन ही समिती किंवा तिचा कल जो आहे तो पॅटर्न कशा पद्धतीने बदललेला आहे आणि तो काय विचारू शकतात ह्या सगळ्याचा विचार करून तुम्हाला ही PDF तयार केलेली आहे. ह्या PDF सोबत तुम्हाला डाएट प्लॅन सुद्धा मोफत दिलेला लक्षात ठेवा. 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा प्रोफेशनल तुम्हाला ह्याच्यामध्ये फ्री दिलेला आहे. एकंदरीत 399 रुपयेपर्यंत ही PDF तुम्हाला आपण पोच करतो, ज्याची मूळ किंमत आहे 699 रुपये किंवा 700 रुपये. तर 700 रुपयाची ही जी PDF आहे ती तुम्हाला घर बसल्या आत्ताच तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती 5 मिनिटांमध्ये भेटणार आहे, फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये. सो ह्या ज्या नोट्स आहेत किंवा ह्या जे प्रश्न आहेत ते घेतल्यानंतर तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं डिलीट वगैरे होणार नाही. 3, 4, 5, 6 वर्ष कितीही वर्ष वापरू शकताय, परत रिटर्न किंवा परत एकदा ती घ्यायची गरज नाही, लक्षात ठेवायचं. लाईफ टाईम तुमच्यासोबत राहणार आहे. सो ज्याला ज्याला ह्यावेळी भरतीत यायचं लक्षात ठेवायचं, त्यांना त्यांनी पाठीमागच्या भरतीतला जर इतिहास बघितला तर एक एक प्रश्न असे होते की क्वेश्चन विथ सिक्वेन्स ऑप्शनचा ॲज it is होता, लक्षात ठेवायचं. एवढा मोठा इतिहास या PDFचा लक्षात ठेवा. सो एकंदरीत तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करता ह्याच्यावरती तुमचं यश डिपेंडिंग असतंय. सो अर्धवट प्रयत्न केला तर अर्धवट यश भेटणार आहे. ग्राउंडवर जाऊन जर तुम्ही मोबाईल बघत असाल, ग्राउंडवर जाऊन जर तुम्ही मोबाईल हातात घेऊन पळत असाल किंवा वेगळ्या पद्धतीने नुसतं बोलणं चालू असेल किंवा मित्रांबरोबर फिरणं असेल तर तू जिंकूच शकत नाहीस, विषय सोडूनच दे. एक एक सेकंद इथं ग्राउंडवर लावावं लागतं. जे काही 2 तास देणार आहेत ते आत न दे, 100% दे, 100% दे. एक एक मार्क कसा वाढवता येईल या शेवटच्या दिवसांमध्ये जसं मगाशी बोललो ते सुद्धा अवघड असतात. सो यासाठी तुला तिथं घाम गाळावा लागेल. पाठीमाग सुद्धा हार्डवर्क केला असेल तर अजूनही सांगतोय, अजूनही हार्डवर्क कर. 36 मार्क मिळतात, 38 मार्क मिळतात म्हणून शांततेत जाऊ नको. 40 कसं क्रॉस करता येईल, 41, 42, 43, 44 जसं काय क्रॉस करता येईल यासाठी प्रयत्न कर. तर आणि तरच तुला लेखीला जरी दगाफटका झाला, 1-2 मार्क जरी कमी पडले लेखीला, तर तुला तिथं तुला फिजिकलचे 2 मार्क जे वाढवलास ना ती तुला साथ देतील आणि तू वर्दीवरती येशील, लक्षात ठेवायचं. सो जिंकण्याच्या काय पद्धती आहेत तो वापरा, 100% तुम्ही वर्दीमध्ये येणार, ह्यात काही शंकाच नाही. सो ज्याला ज्याला PDF हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आत्ताच एक मेसेज करा, आपली टीम तुम्हाला 5 मिनिटांमध्ये PDF तुमच्या नंबरवरती सेंड करणार आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय. जाता जाता एक सांगतोय की जेवढेच्या जेवढे आता बघतायत त्यांनी लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की 7 तारखेनंतर एवढी काय नॉलेज येणार आहे. आता शांत आहे सोडा, कारण वेळेचा विषय आहे. 7 तारखेनंतर थोडंसं फ्री विन. 10 तारखेपासून दिल्ली पोलीस सब इन्स्पेक्टरचा पेपर आहे पोरांचा. त्यानंतर 19 तारखेपासून दिल्ली पोलीस कॉन्स्टेबलचा सुद्धा पेपर आहे. सो खूप मोठा लोड आपल्यावरती आहे, त्यातनं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करतोय. सो आपल्या ह्या हक्का चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक पण करा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.